नमस्कार. ब्रह्मांड नायक अस्मिता, स्वराज्यरक्षक संभाजी, आई कुठे काय करते अशा मालिकेत उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांना आपलंसं करणारी मराठी अभिनेत्री म्हणजेच ashwini mahangade. ashwini mahangade हिने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, मालिका तसेच चित्रपटात उत्तम भूमिका साकारली आहे. तिने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ पाडला आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्रीच्या होणाऱ्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री ashwini mahangade यांच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव निलेश जगदाळे असून त्याची स्वतःच्या मालकीची कंपनी आहे. काहीच दिवसांपूर्वी अश्विनीने स्वतः याबद्दलची माहिती सोशल मीडिया अकाउंटमार्फत चाहत्यांना देत सुखद धक्का दिला आहे. हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात असून ते लवकरच लग्नबंधनात देखील अडकणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ashwini mahangade ही आवडते का? कमेंट्समध्ये कळवा.